लोकसभा निवडणुकीचा शेवटचा टप्पा होण्यापूर्वीच राज्यात कोकण पदवीधर मतदारसंघावरून वातावरण चांगलंच तापलंय. इथून मनसेचे अभिजीत पानसे यांची उमेदवारी जाहीर करत भाजपावर डाव टाकला गेलाय. उमेदवारी जाहीर होताच पानसेंनी येथील भाजपाच्या दोन वेळचे आमदार निरंजन डावखरेंवर निशाणा साधलाय. कोकण पदवीधर मतदारसंघातून भाजपाही आमदार निरंजन डावखरे यांच्या उमेदवारीसाठी आग्रही आहेत. सध्या डावखरे हे कोकणात प्रचार करतायत, तर शिवसेना शिंदे गट देखील या जागेसाठी इच्छुक असल्याचं दिसून येतंय. असं असताना मनसेनं पानसेंच्या नावाची घोषणा केली. उमेदवारी जाहीर होताच त्यांनी डावखरेंवर नाव न घेता जोरदार टीका करत पहिला वार केलाय. कोकण पदवीधर मतदारसंघात गेल्या बारा वर्षात गटारं, पायवाटांशिवाय पदवीधरांसाठी ठोस काम झालं नसल्याची टीका पानसे यांनी केली. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरेंनी कोकण पदवीधर मतदारसंघासाठी पानसेंच्या नावाची अधिकृत घोषणा केली. त्यानंतर मनसेच्या ठाणे कार्यालयात पत्रकार परिषद घेत भाजपावर हल्लाबोल केला. लोकसभेत बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर मनसेनं कोकण पदवीधर निवडणुकीत भाजपाला धक्का दिल्यानं राजकीय वर्तुळातून भुवया उंचावल्यात. या मतदारसंघासाठी आमचा जाहीरनामा किंवा वचननामा नाही तर रोजगारनामा असेल, असंही त्यांनी सांगितलं. या निवडणुकीत भाजपाचा पाठिंबा घेणार का असा सवाल उपस्थित होतोय. त्यावर आमचा पक्ष आदेशावर चालतो, मी मनसेकडून लढतोय, मात्र युतीबाबतचा निर्णय राज ठाकरे हेच घेतील, असंही पानसे यांनी स्पष्ट केलं. आमची त्यांच्याशी चर्चा झालेली नाही किंवा त्यांनीसुद्धा आमच्याशी चर्चा केलेली नाही, असं ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी सांगितलं.